shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस, वार शनिवार आणि आज आलेली आहे दोन हजार पंचवीसमधली शेवटची शनी अमावस्या. उदयतिथीनुसार ही अमावस्या जी आहे ती आज साजरी केली जाणार आहे. जरी ही अमावस्या काल म्हणजेच बैलपोळ्याच्या दिवशी जरी सुरुवात झालेली असली तरी आपल्याकडे उदयतिथी म्हणजे सूर्याने बघितलेली तिथी पाळण्याची प्रथा आहे, त्यामुळे आपल्याला आजच शनी अमावस्या जी आहे ती साजरी करायची आहे. तर पहा, पौराणिक मान्यतेनुसार शनी अमावस्येच्या दिवशी शनिदेवांची श्रद्धेने आणि भक्तिभावाने पूजा केल्यास जीवनातील सर्व संकटांपासून मुक्ती मिळते. जो कोणी या दिवशी शनिदेवांची पूजा करतो त्याला त्यांचे आशीर्वाद प्राप्त होतात. या दिवशी शनिदेवांच्या पूजेसोबतच संपत्ती व धन आणि आरोग्य तुम्हाला लाभते. तर आज या व्हिडिओमध्ये शनी अमावस्येच्या दिवशी तुम्हाला दोन उपाय करायचे आहेत. हे दोन्हीही उपाय अतिशय प्रभावी आहेत, शीघ्र फलदायी आहेत, त्यामुळे तुम्ही नक्की हे उपाय करू शकता. तर आज जो उपाय तुम्हाला करायचा आहे तो अकरा उडदाच्या दाण्याचा अत्यंत प्रभावी असा उपाय तुम्हाला करायचा आहे. त्यानंतर पुढच्या उपायामध्ये तुम्हाला संध्याकाळी कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. हे दोन्ही उपाय तुम्ही केल्याने तुमच्या आयुष्यातील दुःख दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होईल, अडलेली कामं पूर्ण होतील आणि घरामध्ये सुखसमृद्धी येईल. तर पहिल्या उपायामध्ये अकरा उडदाचे दाणे आपल्याला कुठे ठेवायचे आहेत आणि ही सेवा जी आहे ती कोणत्या वेळेत करायची आहे, तसंच संध्याकाळी कापुरासोबत जी वस्तू जाळायची आहे ती कोणती आहे, नंतर त्या वस्तूचं काय करायचं, या दोन्ही उपायाविषयीची माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर हे दोन्हीही उपाय आपल्याला संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस करायचे आहेत. तर पहा, आज शनी अमावस्या आहे. सनातन धर्मामध्ये शनी अमावस्येला अत्यंत महत्त्व आहे. या दिवशी शनिदेवांची कृपादृष्टी मिळवण्यासाठी पूजा विधिपूर्वक केली जाते. ज्योतिषशास्त्रानुसार शनी अमावस्येच्या दिवशी काही विशेष उपाय केल्याने शनिदोष तसेच पितृदोषापासून मुक्ती मिळते. तर पहा, आपल्याला प्रखर पितृदोष असेल किंवा शनीची साडेसाती सुरू असेल ना, तर किती कष्ट केले, मेहनत केली तरी आपल्या कामामध्ये कायम काही ना काहीतरी अडचणी येत राहतात. कष्ट करून कमवून आणलेला पैसा जो आहे तो घरामध्ये फार काळ टिकत नाही आणि त्या कारणाने तो खर्च होत राहतो. घरामध्ये काही ना काहीतरी शारीरिक व्याधी, आजारपण वाढतात आणि तुम्हाला समजत नाही की हे नेमकं कशामुळे होते. तर आपण जर पितरांची सेवा करत नसलो ना तरी देखील आपल्याला अशा त्रासाला सामोरं जावं लागतं. आणि शनी अमावस्येच्या दिवशी पितरांची सेवा केल्याने पितृदोषापासून मुक्ती मिळते. तसंच शनीची साडेसाती जर सुरू असेल तर या दिवशी काही प्रभावी उपाय केले तर आपल्याला नक्कीच त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडतो. प्रत्येक अमावस्या पवित्र आणि विशेष मानली जाते, मात्र शनी अमावस्या ही अत्यंत महत्त्वाची आहे. या अमावस्येला शनिश्चरी किंवा दर्श अमावस्या असंही म्हणतात. शनी अमावस्येच्या दिवशी कर्म आणि न्याय देणारे शनिदेव आपल्यावरती कृपा करावेत यासाठी हे उपाय जे आहेत ते केले जातात.
तर पहा, पहिला उपाय जो आपल्याला आज करायचा आहे तो अकरा उडदाच्या दाण्याचा आहे. तर संध्याकाळी काय करायचं, देवघरासमोरील दिवा वगैरे लावून घ्यायचा, तुळशीसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा, कारण आज अमावस्या आहे. त्यानंतर मग आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, रुईची जी पानं असतात ती तुम्हाला अकरा रुईची पानं घ्यायची आहेत, ती स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. त्यानंतर या अकरा पानांवरती आपल्याला कुंकवाने किंवा चंदनाने श्रीराम लिहायचं आहे. छोटी पानं मिळाली तर तुम्ही राम लिहू शकता, मोठी पान मिळालं तर जय श्रीराम असं तुम्ही लिहू शकता. सगळ्या पानांवरती असं लिहिल्यानंतर ना ते अकरा पानं तुम्ही त्याची माळ तयार करू शकता किंवा तसेच तुम्ही अकरा पानं घेतले तरीही चालेल. त्यानंतर तुम्ही एक कागद घ्यायचा आहे, पांढरा कागद, त्यावरती तुम्हाला अकरा अखंड उडदाचे दाणे ठेवायचे आहेत. बघा, उडदाची डाळ नाही तर अकरा अखंड उडदाचे दाणे घ्यायचे आहेत. शिवाय आपल्याला अकरा काळे तीळ देखील घ्यायचे आहेत आणि अकरा खडे मिठाचे खडे घ्यायचे आहेत. म्हणजे खडे मीठ जे असतं ना त्यातील अकरा खडे आपल्याला घ्यायचे आहेत. या तीनही वस्तू त्या कागदामध्ये ठेवल्यानंतर त्याची एक पुडी तयार करायची आणि आपण जे रुईच्या पानाचा हार किंवा रुईची पानं घेतलेली आहेत ती रुईची पानं आणि ही पुडी घेऊन आपल्याला जवळच असलेल्या हनुमानांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. कारण शनिदेवांनी असं वरदान दिलेलं होतं की जो कोणी भक्त हनुमानांची सेवा करेल त्याच्यावरती मी कधीच वाईट दृष्टी टाकणार नाही. म्हणून जो कोणी शनी अमावस्येच्या दिवशी हा उपाय करतो त्याच्या मागे असलेली शनीची साडेसाती, काही त्याच्या मागे अडचणी असतील तर त्या दूर होतात. बघा, एरवी आपण मंगळवारी हनुमानांची सेवा करतो, पण शनिवारी देखील सेवा करण्याला महत्त्व आहे, कारण शनिदेवांची कृपा तुमच्यावरती हनुमानांची सेवा केल्याने राहते. म्हणूनच आपल्याला मंदिरामध्ये जाऊन ही सेवा करायची आहे. तिथे गेलं ना की आपल्याला सर्वप्रथम हे जे अकरा पानं किंवा अकरा पानांची माळ आहे ती हनुमानांना अर्पण करायची आहे. तिथे असलेल्या पुजाऱ्यांना ती माळ त्यांच्या गळ्यात घालायला लावायची. त्यानंतर ही जी पुडी आपण सोबत नेली होती ती उघडी करून तिथे हनुमानांच्या समोर ठेवायची. पुडी तशीच ठेवायची नाही तर ती उघडी करून ठेवायची आहे. उघडी करून ठेवल्यानंतर आपल्याला खाली बसून हनुमानांना प्रार्थना करायची आहे आणि एक वेळा जर शक्य झालं तर हनुमान चालिसेचं पठण किंवा श्रवण तुम्हाला करायचं आहे. आणि मनोमन हात जोडून तुमच्या ज्याही अडचणी आहेत, इच्छा मनोकामना आहेत त्या पूर्ण व्हाव्यात यासाठी प्रार्थना करायची आहे. शनिदेवांच्या आणि हनुमानांच्या कृपेने तुमच्या ज्याही अडचणी आहेत त्या दूर होऊन तुमच्या नक्कीच तुम्हाला कामामध्ये यश मिळायला लागेल, अडचणी दूर होऊन घरामध्ये सुखसमृद्धी येईल. आता त्या पुढचा जो उपाय आपल्याला करायचा आहे तो शनी अमावस्या असल्याने आवर्जून तुम्ही करा. जर घरामध्ये भरपूर नकारात्मकता असेल, सतत वादविवाद, भांडण कलह होत असतील, कोणाशी कोणाचं पटत नसेल, आजारपण वाढलेली असतील तर हा उपाय तुम्ही शनी अमावस्येपासून नक्कीच करू शकता. तर या अमावस्येच्या दिवशी तुम्हाला संध्याकाळी कापुरासोबत जी वस्तू जाळायची आहे त्यासाठी तुम्हाला पाण्याने भरलेला एक नारळ घ्यायचा आहे आणि साहजिकच देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करायचा, धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि त्यानंतर तिथे बसूनच हा उपाय करायचा. नारळाचा शेंडा हा देवाकडे करायचा आहे आणि सात भीमसेनी किंवा साध्या कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. हे नारळ घेतल्यानंतर न त्यावरती आपल्याला ही कापराची वडी ठेवायची. पहिली कापराची वडी आपल्याला प्रज्वलित करायची आहे. जोपर्यंत कापूर जळत आहे तोपर्यंत आपल्याला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे.
पहिली वडी संपत आल्यानंतर लगेचच दुसरी वडी टाकायची आणि श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत राहायचा आहे. हे जे नारळ आहे तुम्ही तुमच्या घराच्या मधोमध म्हणजे हॉलमध्ये ठेवू शकता किंवा संपूर्ण घरामध्ये हा मंत्र जप करत तुम्ही ते नारळ फिरवू शकता किंवा देवघरासमोर हा उपाय केला तरीही चालेल. आज शनी अमावस्येपासून ते पुढच्या अमावस्येपर्यंत एक महिनाभर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. मध्येच जर नारळाला तडा गेला तर ते नारळ जे आहे ते पाण्यात प्रवाहित करायचं. पण जर नारळ पुढच्या महिन्यापर्यंत म्हणजे पुढच्या अमावस्येपर्यंत चांगलं राहिलं तर रोज तुम्हाला हा उपाय संध्याकाळी आवर्जून करायचा आहे. एक महिन्यासाठी हा उपाय करायचा. घरामध्ये असलेली दरिद्रता, नकारात्मकता, ज्याही अडचणी, ज्याही दो तुमच्या घरात असलेले दोष जे आहेत ते संपूर्णपणे नष्ट होतील आणि घरामध्ये सगळं काही सुरळीत होईल. दोन्हीही उपाय अत्यंत साधे सोपे आहेत, पण यामुळे घरामध्ये तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. तर चला, अतिशय छोट्याशा माहितीसह आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.